सीतेचे स्वयंवर. जनक हा मिथिला नगरीचा राजा होता. सीता ही जनकाची मुलगी म्हणून तिला जानकी असे म्हणत. सीता फार सुंदर होती, गुणवान होती. अनेक राजांनी तिला लग्नासाठी मागणी घातली होती. जनकाजवळ एक प्रचंड शिवधनुष्य होते. जो वीर पुरुष त्या धनुष्याला दोरी लावील त्यालाच सीता माळ घालीन असा जनक राजाने पण लावला. त्याने लग्नाचा दिवस जाहीर केला. त्या दिवशी लग्नमंडपात अनेक राजे व राजपुत्र हजर होते. लंकेचा राजा रावणही आला होता. दशरथ पुत्र श्रीराम व लक्ष्मण यांना घेऊन विश्वामित्र मिथिलेला आले. शिवधनुष्य मंडपाच्या मध्यभागी ठेवले होते. अनेक राजांनी शिवधनुष्य उचलण्याचा प्रयत्न केला, पण शिवधनुष्य कोणीच उचलू शकला नाही. मग रावण पुढे आला. त्याने धनुष्य उचलले, पण त्याचा तोल गेला, तो खाली पडला. त्याच्या छातीवर धनुष्य पडले. मग अनेक राजांनी मिळून ते धनुष्य बाजूला केले. रावणाची फजिती झाली. मग कोणताही राजा धनुष्याला दोरी लावण्यासाठी पुढे येईना. तेव्हा जनक राजाने विचारले, या शिवधनुष्याला दोरी लावणारा एकही वीर येथे नाही काय? हे शब्द ऐकल्याबरोबर श्रीरामाने विश्वामित्रांकडे पाहिले. त्यांनी श्रीरामाला म्हटले, उठ, या धनुष्याला दोरी लावून दाखव. माझा तुला आशीर्वाद आहे. श्रीरामाने विश्वामित्रांना वंदन केले. शिवधनुष्याला वंदन केले. मग त्याने ते धनुष्य सहज उचलले. दोरी लावण्यासाठी ते वाकवले तेव्हा कडकड असा आवाज होऊन धनुष्याचे दोन तुकडे झाले. सीतेला फार आनंद झाला. तिने पुढे येऊन श्रीरामांच्या गळ्यात माळ घातली. सर्वांनी श्रीराम जानकीचा जय जयकार केला. श्रीराम आणि जानकी यांचे थाटात लग्न झाले. नंतर सर्वजण अयोध्येला आले. अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.